पुढची कुस्ती सौरभ मराठे किरण राणे. साऊंड सिस्टीम वाले माझ्या माईकचा आवाज थोडा वाढवून घ्या आणि इको द्या जरा थोडा. हा, पुढे उभं राहणाऱ्यांना त्रास होतो, होऊ शकतो, त्यांनी बाजूला उभं राहा.
ग्राउंड मध्ये उभे राहायचे तर सरके राहा, एका जागेवर उभे राहू नका.
पत्रिका आहे का कोणाकडे आपल्याकडे इथं?
लाल कास्टूम मध्ये लढणारी सृष्टी भोसले अनेक वेळची राष्ट्रीय पदक विजेती आहे आणि वैष्णवी पाटील सुद्धा 2023 ची महिला उपमहाराष्ट्र केसरी आहे ठाण्याची. 60,000 रुपये आणि चांदीची गदा. टाळ्या वाजवा जरा. आज मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जायला लागलेल्या आहे. महिलांची कुस्ती कशासाठी आणि का घ्यायची त्याचं कारण आहे. गाडीलकर साहेब, 2024 चा ऑलिम्पिक झाला. गाडीलकर साहेब, भारताचे 6 पैलवान क्वालिफाय झाले होते, 6, त्याच्यापैकी 5 महिला होत्या आणि 1 पुरुष होता. म्हणून महिलांची कुस्ती शिर्डीमध्ये आहे. टाळ्या वाजवा जरा देवस्थानसाठी. 60,000 रुपये इनामाची कुस्ती चालू आहे. तुम्ही तिकडे 60-40 करून घ्या. हा, ते अकाउंटंटचं काम आहे कॅल्क्युलेशन मांडणं. हो, मी बँकेत 4 वर्ष काम केले एका बँकेमध्ये, आता एका मोठ्या चांगल्या कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट. मंडळी, जनसमुदाय हे मैदान पाहण्यासाठी एकवटलेला आहे. नजर बाजूला जरा नजर फेरा, अवघाची रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट सगळं सोडून लोक एकत्रित आली. विविध देखता त्याचं नाव भारत आहे, विविध देखता त्याचं नाव कुस्ती आहे. आणि विविध शिर्डी ग्रामस्थ तुमच्यासाठी सौरभ मराठे आलेला. इकडे चला आखाड्यावरती. किरण राणे चला, एक पंच घ्या, चला लगेच आतमध्ये चला घ्या, चला सौरभ काढा पर. आणि ती कुस्ती संस्थांचे सीओ गाडीलकर साहेबांच्या शुभ हस्ते लागेल. साहेबांना विनंती, ही कुस्ती लावून घेण्यासाठी आपण आखाड्यात जायचंय. आणि दीपक भाऊ वारुळे यांच्याकडून सर्व साई भक्तांचा आणि संध्याकाळी लोकनृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर पलीकडच्या बाजूला संपन्न होणार आहे. नारायण भाऊ जरंगे यांच्याकडून महिलांच्या कुस्तीवर 100 रुपयाचं बक्षीस. सुजित भाऊ बोला. फूड स्टॉल चालू आहे, ज्यांना जेवायचंय त्यांनी जेवणासाठी जावा. आणि इकडे गाडीलकर साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती लागली. आणि कुस्ती कमिटीचे अध्यक्ष दत्ता बापू कोठे, छोटे बापू, आपलंही मनापासून धन्यवाद आहे. एवढं बसलेली मंडळी पाय जपून बसा, पायावर पडलं तर सोसायचं बी नाही, झेपायचं बी नाही. गणेश भाऊ कोठे इकडे या थोडं. सौरभ मराठे हात वरकर बुरानगरला सराव करणारा श्रीराम कुस्ती संकुल सोमा राऊतचा पट्टा आहे. तर हा किरण राणे शिवराम दादा तालीम पुणे maharashtra kesari हिंद केसरी पहिलवान अभिजित कटकेचा पट्टा आहे. दोघेही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. चड्डी धरायची नाही, बरोबर का? इथला निर्णय, इथला निर्णय काय?
आहे का नाही?
नाही.
नाही, ठीक आहे.
नाही नाही.
हो, इथं चड्डी धरून कुस्ती नसते, पण जर चुकून घोड्याला जर लागला तर बोटा की काचून जात्या. पैलवानाच्या सीट मध्ये एवढी पॉवर असते, दररोज हजार हजार दोन दोन हजार सपाट्या मारतय. एका बैलाच्या मानात जेवढी ताकद असते तेवढी पैलवानाच्या सीट मध्ये ताकद असते. त्याला चड्डी धरून डाव करायचं एवढं सोपं नाही, मनगट भरून येते दाखी. एका दिवशी ट्राय करून बघा घरी. पोत्याचं फक्त पिळायचं पोतं, एक पोतं फक्त पिळून तुकडा पाडून बघा, हाताशी भरल्या. कटक्याचा बट्टा विजय जरा टाळ्या करा टाळ्या. काय कुस्ती केली हो सौरभ. सौरभ इथं आणून देत नाही, तुझी पावती तू घ्यायची, आधार कार्ड घ्यायचं, पैसे घेऊन जायचं लगेच. आणून कुणी देत नाही, कुणाजवळ दुसऱ्याजवळ मिळत नाही, नोंद घे.
निलेश दादा कोते.
चला पुढची कुस्ती, विजय सुरडे संदेश शिपकुले पहिला पुकार. आधार कार्डची झेरॉक्स मोबाईल मध्ये आहे ना? हा. विजय सुरडे संदेश शिपकुले, विजय सुरडे संदेश शिपकुले दुसरा पुकार. विजय सुरडे संदेश शिपकुले आले का पटकन? विजो अवघ्या 3-4 कुस्त्या बाकी आहेत. महेश फुलमाळी, विश्वचरण सोलनकर बसा, आता काही चान्स नाही, आता सगळे पोस्टरवालेच आहेत. रविराज सरोदे, विजय सुरडे संदेश शिपकुल्याला करू द्या कुस्ती. विवेक काय, त्यांना सूचना द्या, 5 मिनिटं लावा, 60,000 रुपये दिलेला आहे. त्याच्यामुळे कुस्ती एवढ्या हलक्यात कुस्त्या करत नाही, तुम्हाला माहिती आहे, काहीतरी घडायला पाहिजे इथं. विजय सुरडे आखाड्यावरती आलेला आणि संदेश शिपकुले. सौरभ मराठेची पोस्टर द्या की इकडे, आता नेलं त्यांनी. गणेश भाऊ ना इकडे एक मिनिट, हा
पोस्टर ते पोस्टर.
गणेश भाऊ कोते पोस्टर द्या इकडे मला. हा
याची 9-6ची,
अरे ते कोच काय करू राहिला? पंच तो.
9-6ची ते 12 परत घे. तुम्ही 12 का लिहिले ते?
मातेवरचा पंच आहे तो.
ए गणू असं नको करू ना बाबा.
गणेश 9-6.
पोस्टर द्या की इकडे. हा धन्यवाद. आला विजय सुरडे, अपर करा की विजो. ही कुस्ती इना विजय सुरडे जरा हात वर कर. नाशिकचा विजय सुरडे कॅप्टन रामदास सुरडेंचा चिरंजीव आहे. महाराष्ट्र पोलीसला सर्व्हिस आहे. विजय जरा आतमध्ये की अपर नंतर ठेव जरा. लाल चड्डी परिधान केलेला अनेक वेळचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, पोलीस गेमचा सुवर्ण पदक विजय, जरा टाळ्या करा. पोलीस आहे स्वतः डिपार्टमेंटनं त्याला सुट्टी वर्षभर कुस्तीसाठी दिलेली आहे. संदेश शिपकुले जरा पैलवानांची ओळख करू द्या हो. संदेश शिपकुले चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा 79 किलोचा माती विभागातला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. टाळ्यामध्ये बुलेट गाडीचा मानकरी.
कुस्ती अशा जोडलेल्या आहेत आणि ती कुस्ती इनाम रुपये 30,000 वरती. तुम्ही 60-40 तुमचं कॅल्क्युलेशन करून करा आणि पावत्या रेडी करून घ्या. किरण राणे सौरभ मराठेची करून घ्या. विजय सोरडे आणि संदेश शिपकुलेची पावती तयार करा. 30,000 रुपयाची कुस्ती आहे. 60% आणि 40% किती होतं ते लिहायचं असेल तर लिहा. आणि इकडं महिलांची कुस्ती आक्रमक होते पाटील. चला शबास, पॉइंट.
पॉइंटची.
हो, पॉइंट वरती कुस्ती घेतली. जो पहिला पॉइंट घेईल ती विजयी होईल. कुस्त्या काटा आहे. आणि सुजित भाऊ दादा, बऱ्याच जणांना असं वाटतंय की कुस्ती पटकन का होत नाही. मी आता एका जबाबदारीने एक वाक्य गाडीलकर साहेब सांगतो, पुढच्या वर्षी जर तुम्हाला काही बदल करता आला तर करा. अनेक पैलवान, काही जणांनी 60% पैलवानांनी काहींनी नुरा कुस्त्या केलेल्या आहेत. मी एवढी गोष्ट सांगतोय, बाबांच्या दरबारात मी खोटं बोलत असेल तर पुढच्या वर्षापर्यंत काहीतरी मला त्याचा साक्षात्कार मिळेल, परंतु पैलवानांसाठी माझी सूचना आहे, खोटं काम करू नका. बाबांच्या दरबारात तुमच्यावरती प्रेम करतायत ना मंडळी, तर तुम्ही प्रामाणिकपणानं करा. ह्या कुस्त्यांना वेळ लागतोय कारण आपण त्यांना ठरवून बी आणलंय आणि सगळी काटा आहे. यात काय पैसे घेऊन जाणं सोपं नाही. 60,000 रुपये 2 मिनिटात पाडताना निघून जातात. तुम्ही 60 तर देणारच आहेत, पण नावागावासाठी कुस्त्या करतायत म्हणून टाळ्या वाजवा आणि कुस्ती चालू द्या ती. विजय सुरोडे आणि संदेश शिपकुले पंचांच्या हाताला कुस्ती आलेली आहे. चला पहिला इनाम रुपये 30,000 आहे. पावत्या द्या इकडे, पावत्या त्या कुस्तीच्या. 12-18, जो विजय होईल त्याला 18,000 आहे, जो पराभूत होईल त्याला 12,000 आहे. दोघांची महाराष्ट्र केसरीला पदकात कुस्ती लावण्यासाठी गाडीलकर साहेब आपण आकड्यावरती या. पावत्या घ्या इकडे. चला वैष्णवी आणि सृष्टी कुस्ती करा, कुस्ती सोडवली जाणार नाही. कुछ करिए पहलवान जी, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होत आहे रे, अभी केलेची पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लहरों से डरकर नौका पार नहीं होती. ओ आक्रमण झाली वैष्णवी. ओ आणि इकडं गुण घेतला वैष्णवी पाटील उपमहाराष्ट्र केसरी. टाळ्या वाजवा जरा तिच्यासाठी. आणि पंतप्रधान विवेक नायकल सरांनी तो निर्णय दिलेला आहे. इनाम घेऊन जायचंय मधने सरांकडे. बाबासाहेब कोतेंकडून 100 रुपये. ओ आणि वही बाजूला सरा की मला काय दिसेना झालंय. गणेश भाऊ हे दोघ जण घ्या ना, मला काय दिसत नाही, मी काय बघायचं मागणं मग.